श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आणि व्हिडिओ खूप खास आहे आणि सर्व गृहिणींना आवडेल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला वरची स्क्रिप्ट बघून तर लक्षात आलंच असेल की विषय काय आहे, तरी पण मी सांगते. पोर्णिमेला करा हे खास उपाय म्हणजे पौर्णिमा दिवशीचे आपल्याला जे काही खूप छान प्रभावी असे उपाय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता दोन तीन दिवसांपूर्वीच मित्रांनो आपली कोजागिरी पौर्णिमा झाली. त्या दिवशी शरद पौर्णिमा असंही म्हटलं जातं. त्या दिवशी एक पुराणानुसार कथा आहे की माता लक्ष्मी असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी रात्रीच्या बारा वाजता कोण जागा आहे ह्या हे पाहण्यासाठी पृथ्वीवरती येतात आणि खूपच आपल्या सर्वांची श्रद्धा असते देवावरती आणि माता लक्ष्मीवरती. तर कोण जागते म्हणून सगळेजण जागतात बारा वाजेपर्यंत आणि रात्री बारा वाजता पौर्णिमेचा तो चंद्र जो आहे तो दुधामध्ये पाहिला जातो. चंद्राची शीतलता त्यामध्ये पडली जाते आणि त्यातून खूप सारे आपले उष्णतेचे जे आजार आहेत ते नाहीसे होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचे आहेत पौर्णिमेला काय उपाय करायचे आहेत आणि त्याचा आपल्याला काय आपल्या आयुष्यामध्ये फायदा होईल हे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय केल्याने घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता येते. या उपायांमुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपण प्रत्येक गृहिणीला मी तर म्हणते की नक्कीच याचा अनुभव आला असेल. आपण घरामध्ये जेव्हा साफसफाई करतो तेव्हा खूप हलकं हलकं फील होतं घरामध्ये आणि पॉझिटिव्हिटी जाणवते आपल्याला. आणि जेव्हा आपण घर झाडत नाही किंवा कोयाचे जाळे ठेवतो तेव्हा आपल्याला खूप असं निगेटिव्ह घरात फील होतं. माझा तरी खूप अनुभव आहे, तुमचाही अनुभव नक्की शेअर करा मला कमेंटमध्ये. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. लक्ष्मी मातेला कमळ, नारळ आणि तांदूळ अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा केली, लक्ष्मी मातेला नारळ, कमळ आणि तांदूळ अर्पण केले तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव राहणार आहे. लक्ष्मीच्या यंत्र लक्ष्मीच्या मंत्राचा जप केल्याने घरात समृद्धी येते. ओम श्री महालक्ष्मीय नमः, ओम श्री महालक्ष्मीय नमः, ओम श्री महालक्ष्मीय नमः या मंत्राचा जप करावा.
मित्रांनो, मी नक्कीच दर व्हिडिओमध्ये माझ्या स्क्रिप्टच्या व्यतिरिक्तही तुम्हाला खोलवर आणि खूप उपयोगी अशी एक टीप देत असते. तसंच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक खूप सोपा मंत्र असा सांगत आहे, जो मी स्वतः वा माझ्या जीवनामध्ये वापरत आहे आणि मला त्याचा खूप छान फायदा होतो. तर तो मंत्र आहे ओम श्रीम नमः. ओम श्रीम नमः हा पण लक्ष्मी मातेचाच मंत्र आहे आणि हा मंत्र खूप सोपा म्हणायला आहे आणि उपयोगी आहे. तुम्ही या मंत्राचा रोज जरी जप केला तरी खूप तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप तुम्ही देवपूजा करताना किंवा कधीही केला तरी चालतो. तर मित्रांनो, पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करणे शुभ मानले जाते. गरजूंना अन्न आणि वस्त्र दान करावे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच दानधर्म करावे. नक्कीच दानधर्म केल्याचं आपल्याला फळ खूप छान मिळतं. पुराणात, ग्रंथात, कथेत देखील खूप याबद्दल माहिती सांगितली जाते आणि हे खूप शुभ मानलं जातं. कारण एखाद्या गरजू व्यक्तीला जर तुम्ही अन्न, वस्त्र आणि काहीही होईल तेवढं शक्य तुम्ही दान कराल तर त्याच्या ज्या काय म्हणतात आशीर्वाद ज्या आहेत, त्याच्या आतले ज्या भावना आहेत त्या नक्कीच देवापर्यंत पोहोचतात आणि त्यातून आपल्याला पुण्यप्राप्ती होते. काहीतरी आपलं पण चांगलं व्हायला लागतं. घरात दिव्यांची आरास करणे आणि दीपदान करणे शुभ मानले जाते. तुम्ही जर पौर्णिमेला घरात दिवे लावले, दिवाळीसारखं तेजोमय वातावरण ठेवलं आणि दीपदान म्हणजे तुम्ही दिव्याचं एखाद्याला दान केलं, दिवे दान केले तर त्याचाही तुम्हाला खूप फायदा होणार आहे मित्रांनो. कासव हे भगवान विष्णूंचे प्रतीक आहे, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी कासव घरी आणल्यास आर्थिक समस्या दूर होतात. मित्रांनो, कासव हे भगवान विष्णूचं प्रतीक आहे, म्हणून आपण पौर्णिमेच्या दिवशी जर कासव घरी विकत आणलं तर त्याचे खूप असे आपल्याला लाभदायक फायदे होणार आहेत. आपल्या आर्थिक समस्या पैशांच्या ज्या असतील त्या कमी होणार आहेत. आणि आपण जिवंत कासव तर पाळू नाही शकत, कारण त्याला बंदी आहे, ते चुकीचं आहे. आपण कासवाची जी मूर्ती असते, जे आपण बाजारामध्ये तांब्याची, धातूची मिळते बघा, ती तुम्ही आणायची आहे पौर्णिमा दिवशी आणि ते देवाच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवली देवघरामध्ये आणि त्याची पूजा केली तरी चालतं. खूप छान असे तुम्हाला फायदे त्याचे होणार आहेत.
त्याचबरोबर मित्रांनो, पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ वाटल्यास घरात अन्न आणि समृद्धी टिकून राहते. म्हणजे मित्रांनो, आपण म ह्याच्या अगोदरच्या उपायांमध्ये पण बोललेलो आहोत, दानधर्म, त्यामध्येच हे येईल. आपण पौर्णिमेच्या दिवशी जर एखाद्याला दान म्हणून तांदूळ दिले तर त्याचा फायदा आपल्याला खूप छान होणार आहे. आपल्या घरामध्ये ते अन्न समृद्धी, अन्नपूर्णा मातेची कृपा कायम निरंतर राहणार आहे. सुख समृद्धीसोबतच अन्न आणि समृद्धी टिकून राहते. तर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ देखील दान करायचे आहेत आणि माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. ह्या सर्व मी सांगितलेल्या पौर्णिमेच्या टिप्स आहेत मित्रांनो. ह्याचे उपाय जर तुम्ही कराल, करून बघाल तर ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच काहीतरी सकारात्मक चांगले बदल घडल्याची तुम्हाला जाणीव होणार आहे. स्वामी तुम्हाला सदैव सद्बुद्धी देवोत. नेहमी चांगलं काम करत राहिलं तर नक्कीच आपल्याला फळ हे चांगलंच मिळतं. मित्रांनो, कुठल्याही कामाला प्रयत्नांची गरज तर असतेच. आपण प्रयत्न केलं तर यश हे हमखास आपल्याला मिळत असतं. आणि मी खूप I believe कर्मा, मी कर्मावरती खूप विश्वास ठेवते. जर तुम्ही चांगलं कर्म केलं मित्रा मित्रांनो या उपायांसोबतच, तर देव बाप्पाची कृपा तुमच्यावरती चांगलीच होणार आहे. जर तुम्ही कोणाचं वाईट केलं नसेल तर तुमचंही चांगलंच होणार आहे. तुम्ही वाईट करत असाल आणि ह्या टिप्स फॉलो करत असाल तर याचा उपयोग काहीच नाही आहे मित्रांनो, कारण कर्म शेवटी सगळ्यांना बघत असतं. एक सी सी टी व्ही देवाची जी असते ती नेहमीच आपल्या प्रत्येकाला बघत असते. आपलं कर्म, आपण काय वागतो, कसे वागतो, कोणाचं किती चांगलं करतो, हे सर्व देवाकडे त्याचं गणित आहे. तेव्हा चांगलं वागा, नेहमी निर्मळ मनाने वागा, सर्वांशी चांगलं वागा, कोणाचं वाईट करू नका. श्री स्वामी समर्थ.